रामकृष्ण हरी मंडळी, shree swami samarth. गौराईला साडी नेसवण्याची अतिशय साधी सोपी पद्धत आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अगदी एकटीने सुद्धा सहज साडी नेसवता येईल, तीही आपण तीन पायाच्या या स्टँडवरती बसवणार आहोत. तर गौराई बसवण्यासाठी बघा, ज्या गौराईच्या कमरेचा भाग असतो तो खूपच लहान दिसतो, त्यासाठी स्टँडला अशा प्रकारे तुम्ही एखादी जुनी साडी, शाल किंवा एखादं जाड कापड तुम्हाला बांधून घ्यायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे बांधून घेतल्यामुळे जो कमरेचा भाग आहे तो जास्त होतो. त्यानंतर आपण जी साडी घेतलेली आहे तर त्याचा आपण बॉडीला व्यवस्थित गुंडाळून पाहायचं की नेसता जो पदर आहे तो गुंडाळण्यासाठी किती लागतो, तर त्यानंतर तेवढा पदर काढायचा आणि उरलेल्या साडीच्या आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहेत. निऱ्या करत असताना तुम्ही अगदी छोट्या छोट्या निऱ्या घ्या, म्हणजे ज्या आपण प्लेट्स बनवणार आहोत तर त्या छोट्या आकाराच्या बनवा, म्हणजे ज्या निऱ्या आहेत तर ज्या प्लेट्स आहेत त्या भरपूर प्रमाणात पडतील, जास्त प्लेट्स बनतील आणि आपली जी साडी नेसवलेली आहे तर जी जास्त आकर्षक दिसेल. तर त्यासाठी जास्त प्रमाणामध्ये प्लेट्स होण्यासाठी आपण अतिशय लहान लहान प्लेट्स धरायच्या आहेत. त्यानंतर अशा प्रकारे जी स्टँडची उंची आहे त्या उंचीला जेवढं आहे तिथपर्यंत एक चिमटा लावलेला आहे आणि सर्वात वर एक चिमटा लावलेला आहे, म्हणजे निऱ्या घसरणार नाहीत किंवा प्लेट्स मोडणार नाहीत. त्यानंतर जो पदर आहे तर तो पदर आपण बनवून घेणार आहोत. पदर बनवण्यासाठी व्यवस्थित आपण जो पदराचा भाग आहे त्या साईडला आपण अशा प्रकारे प्लेट्स पाडून घ्यायच्या. गौराईच्या स्टँडची जेवढी उंची आहे त्या उंचीच्या मापाने आपल्याला एक चिमटा वापरायचा आहे. तुम्ही इथे चिमट्याच्या ऐवजी सेफ्टी पिन देखील वापरू शकता, परंतु आपण जर एकटीने साडी नेसवत असलो तर आपण जेव्हा पिन लावू तर त्याला वेळही जातो आणि साडी पकडण्यासाठी इतर कोणीही नसतं, तर त्यासाठी आपण चिमटा लगेच लावू शकतो. आणि जेव्हा आपण नंतर साडी व्यवस्थित अटॅच करणार आहोत स्टँडला, त्यानंतर तुम्ही चिमटा काढून अगदी सहज पिन लावू शकता. म्हणजे ही पद्धत करायलाही सोपी आहे आणि व्यवस्थित देखील होते. तर इथे बघा आपल्या प्लेट्स व्यवस्थित करून झालेल्या आहे, म्हणजे आपली साडी तयार झालेली आहे. अगदी 2 मिनिटसुद्धा जास्त होतात, अगदी सहज आपण ही साडी बनवू शकतो. तर बघा, जिथे आपण साडीची जेवढी उंची आहे तिथेपर्यंत एक चिमटा लावून घेतला होता निऱ्याच्या साईडला, तर आपला जी वरचा भाग जो साडीचा आहे ज्याला आपण आणखीन एक चिमटा लावला होता तर तो आपण आत खोचून घेणार आहोत. नेसता पदर जो आहे तर तो आपल्याला व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपण व्यवस्थित माप घ्यायचं आणि त्यानंतर जो नेसता पदर आहे तर तो व्यवस्थित स्टँडला गुंडाळायचा. बघा, आतपर्यंत पदर गुंडाळा, म्हणजे जेव्हा आपण गौराईला साडी नेसू तर आतला भाग नंतर स्टँड दिसणार नाही, त्यासाठी पूर्ण अशा प्रकारे आपल्याला पदर व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे. तर जेवढी उंची आहे तिथपर्यंत आपण व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा. त्यानंतर निऱ्या व्यवस्थित धरायच्या आहेत आणि एकटीने सुद्धा आपण ही साडी नेसू शकतो. त्यानंतर ज्या एक्स्ट्राच्या निऱ्या आहेत तर त्या व्यवस्थितपणे आत गुंडाळायच्या आहेत. आतनं आपण जे कापड लावलं किंवा जे काही जाड कापड साडी लावली त्यामुळे कमरेचा भाग जाड होतोच. यासोबतच स्टँडमध्ये आपण जेव्हा निऱ्या घालतो किंवा आपण बॉडी घालतो त्यावेळेस ती त्या कापडामुळे व्यवस्थित घट्ट बसते आणि जी बॉडी आहे ती स्टँडवरती हलत नाही.
किंवा बॉडी डॅमेज होण्याची सुद्धा भीती नसते, कारण की लोखंडी स्टँडवर कधीकधी अशी जर शाडूची बॉडी घातल्यानंतर कधीकधी ती व्यवस्थित बसत नाही किंवा बसली तर ती खराब होण्याची, स्टँडला घासून खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही केलं तर नक्कीच ते खराब होणार नाही. तर बघा, आता मी बॉडी आणलेली आहे. आता बॉडी व्यवस्थित आपण घालून घ्यायची. तर ज्या निऱ्या आहेत त्या मध्यभागी होतील अशा प्रकारे ठेवायच्या. त्यानंतर जर तुम्हाला बॉडी घालताना साडी किंवा निऱ्या खालीवर झालेल्या दिसल्या तर तुम्ही त्या व्यवस्थित करू शकता. यानंतर आपण सहज जसा आपण पदर गुंडाळतो त्याप्रमाणे पदर फिरवून घेतलेला आहे. तर त्यानंतर ज्या वरच्या ज्या प्लेट्स आहेत पदराच्या ते व्यवस्थित करून घ्यायच्या आणि जो शेवटचा जो काठ आहे बघा तो काठ आपल्याला खेचून घ्यायचा आहे. खेचून तो पाठीमागे असे कमरेच्या साईडला आपल्याला ओढून घ्यायचा आहे. वरचा जो काठ आहे तो व्यवस्थित ओढून घेतल्यानंतर असा बघा एक्स्ट्राचा काठ तयार होतो. तर यानंतर हा जो काठ आहे तो आपण सर्वात खालची जी निरी आहे म्हणजे पहिली निरी जी आहे त्या पहिल्या निरीच्या आतमध्ये आपल्याला घालवायचा आहे. म्हणजे जो कमरेचा काठाचा भाग आहे तो व्यवस्थित दिसतो. त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही जो काठ आहे तो ओढून घ्यायचा, अगदी टाईट आपल्याला ओढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर निरेच्या आतल्या बाजूला एक सेफ्टी पिन लावायचे. त्यानंतर ह्या ज्या काही प्लेट्स किंवा ज्या चुन्या पडतात त्या व्यवस्थित आकर्षक दिसाव्या यासाठी अशाप्रमाणे एक एक निरी जी आहे किंवा जे कापड आहे ते हाताने आपल्याला खाली खाली सारायचं आहे आणि त्याची एक एक चुनी आपल्याला पाडून घ्यायची आहे. प्रत्येक चुनीला आपल्याला अशा प्रकारे पिन लावून घ्यायची आहे म्हणजे ते व्यवस्थित राहते. तर अशा प्रकारे बघा प्रत्येक चुनी आपण म्हणजे जे साडी आहे एक्स्ट्राची साडी जी आपल्याला गुंडाळल्यासारखी दिसते तर ती साडी आपण खाली खाली आणायची आहे आणि प्रत्येक वेळेस त्याला एक प्लेट्स पाडून आपल्याला तिथे पिन लावून घ्यायची आहे. पिन लावत असताना सर्वात खालच्या निरीच्या आतमध्ये पिन लावून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ज्या चुन्या आहेत किंवा ज्या तुम्ही प्लेट्स म्हणू शकता तर ते व्यवस्थित आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आतल्या बाजूने बनवल्यामुळे त्या एक अजिबात दिसून देखील येत नाहीत आणि कमरेचा भाग देखील आकर्षक दिसतो. तर यानंतरच्या खालच्या साईडून मी जसं हात घालून व्यवस्थित करून घेतलं तसं व्यवस्थित आपल्याला साडी फिरवून घ्यायची. त्यानंतर आपण ज्या प्लेट्स पाडल्या तर त्या प्लेट्स आपण अशा प्रकारे हातानेच व्यवस्थित करणार आहोत. तुम्ही यासाठी हेअर स्ट्रेटनरचा देखील वापर करू शकता किंवा फक्त हात फिरवला तरी देखील ह्या ज्या निऱ्या आहेत तर त्या व्यवस्थित बनल्या जातात. तर आपण ज्या बारीक बारीक निऱ्या घेतलेल्या होत्या म्हणजे आपण नेहमी निऱ्या करतो त्याच प्रकारे करायच्या, परंतु त्याची साईज जी आहे तर ते आपल्याला कमी घ्यायचे, त्यामुळे आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये पडतात. तर व्यवस्थित प्लेट्स करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर वरच्या बाजूला आपण चिमटा होता ते काढून घेतलेला आहे खोचताना. त्यानंतर आपल्याला इथे पिन लावायची आहे. तर आता सर्वात शेवटी आपण पिन लावणार आहोत. पिन लावून झाल्यानंतर आपण व्यवस्थित खालच्या निऱ्या देखील करून घ्यायच्या आहेत.
आता आपण पदराची बाजू व्यवस्थित करून घ्यायची. आता कमरेचा भाग अगदी आकर्षक आणि जास्त चुन्या पडून तयार झालेला आहे. आता यानंतर पदराच्या साईडला जी पहिली प्लेट्स होती ती आपण खेचून घ्यायची आहे. म्हणजे आपण पहिला चिमटा लावला होता तो काढून घेतला, त्यानंतर जी पहिली प्लेट आहे ती जास्त ओढून घेतली, म्हणजे जी साडी आहे ती टाईट बसते. आणि त्यानंतर चुन्या व्यवस्थित करून प्लेट्स व्यवस्थित करून आपण पिन लावून घेतली. तर आता तुम्ही गौराईला दागिने किंवा गौराईचा मुकुट घालू शकता. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अगदी सहज ही साडी नेसून होते. तुम्ही आता साडीला कंबरपट्टा घालू शकता, गौराईला दागिने घालू शकता, तुम्हाला हवं तसं तुम्ही सजवू शकता. मी फक्त व्हिडिओमध्ये साडी नेसवण्याची अतिशय सोपी पद्धत किंवा कोणाच्याही मदतीशिवाय अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण साडी कशी नेसू ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला साडी नेसवण्याची कोणती पद्धत सोप्या पद्धतीने बघायला आवडेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. ganpati bappa morya.